गेली दोन वर्ष हॉस्पिटलचा विषय आणि मेडिकल कॉलेज हे नव्या मुंबईत व्हावं म्हणून माझा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाला अनेक लोकांनी खीळ घातली पण आज तो प्रयत्न सफल झालेला आहे आणि टेंडर प्रोसिजर निघालेला आहे आणि त्या आनंदाच्या वातावरणामध्ये मी आज आपल्या सर्वांना इथे बोलून जी काही केलेल्या कामाची जी पद्धत आहे किंवा काम आहे ते आपल्यापर्यंत पोचवावं या उद्दिष्टाने आज ही पत्रकार परिषदने घेतलेली आहे आपल्यापुढे पेपर दिलेले आहेत ऑनलाईन जाऊन आपण सर्व बघू शकता किंवा उद्या सोमवारी हे टेंडर पो पडलं जाईल आणि तिथेही तुम्ही बघू शकता आणि जवळजवळ पहिला पार्ट आहे अडीचशे कोटीचा आणि सेकंड पार्ट अजून अडीचशे कोटीचा येईल किंवा चारशे तीनशे कोटी जाईल पण जे काम होऊच नाही म्हणून सातत्याने प्रयत्न केला गेला ते काम आज झाल्यानंतर अनेकांच्या भुया उंचावलेल्या आहेत अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की आम्ही इतका विरोध करून सुद्धा हे काम टेंडर प्रोसिजर कस काय होऊन लोकांपुढे आलेलं आहे रुग्णालयाची माहिती ऑनलाईन आलेली आहे खूप मोठी फाईल आहे त्यामुळे ती मी आणू शकली नाही पण आपण ऑनलाईन जाऊन मी तुम्हाला जे दिलं आहे त्याच्यावर बघा सगळी आता पण माझ्याकडे आलंय पण ओपन होत नाही आहे तर त्याच्यात तुम्हाला रुग्णालय त्याच्यात दोन तीन वाक्य दिलेली आहेत तुम्हाला पत्र दे की हे काय काय होणार आहे पहिला बेस्ट सुपर स्पेशलिस्ट रुग्णालय इंजिनिअरिंग प्रोकरमेंट प्रोकरमेंट अँड कन्स्ट्रक्शन मोड मोड त्याला आता एवढं दिलेलं आहेत सगळं आर्किटेक्ट वगैरे सगळं नेमून झालेलं आहेत सगळं झालेलं आहे आणि हे ऑनलाईन आलेलं आहे सोमवारी ते लोकांसाठी ओपन होईल माझ्याकडे आता डी फाईल पण आहे पण ते माझ्या ह्याच्यात ॲप नसल्यामुळे मोबाईलमुळे मी आता हेमनला पण दिलेलं आहे जर कोणाला बघायचं झालं तर हेमंत तुम्हाला देऊ शकतो नव्या मुंबईच कोविड काळामध्ये आपण पाहिलं की लोक किती परेशान होते आपणही होतात आम्ही होतो कोविड काळामध्ये लोकांना हॉस्पिटलची जागा मिळत नव्हती व्हेंटिलेटर मिळत नव्हतं ऑक्सिजन मिळत नव्हतं अशा वेळी आपण विचार केला की एक आपलं स्वतःचं महानगरपालिकेचं मुंबईला हॉस्पिटल आहेत ठाण्याला आहेत आपल्याकडे जे घेतलं होतं ते फोर्टीजला विकलं तर अशा पद्धतीने आपल्याला नवीन हॉस्पिटल मिळावं त्यासाठीचे प्रयत्न आहेत आणि ह्याच्यामुळे गोरगरीब लोकं आहेत जी शिक्षण घेणारी मुलं आहेत त्यांनासुद्धा कमी पैशामध्ये जे ॲडमिशन मिळेल आणि याच्यामधून जनतेचा हा फायदाच होणार आहे ज्यांनी विरोध केला होता तेच आता निवडणुकीला उतरले विश्लेषण करावं तुम्हाला हॉस्पिटल नको होत तुम्हाला खेळाचं मैदान पाहिजे होत खेळाच मैदान पण मीच दिलं होत पण ज्या त्या खेळाच्या मैदानावर कमर्शियल लोकांना भाड्यात वर वर्ष वर्षासाठी द्यायला लागलं ला। त्यावेळी आम्ही विचार केला कि गावाला जो प्लॉट पाहिजे तो शिडको द्यायला तयार आहे जे जुनं शिडकोच गोडाऊन होत ते आपल्याला तर खेळाचं मैदान दिलंय पाच सहा एकर जागाय गनसोलीला वीस वर्ष फोर्टिज वाले खेळ खेळायचे क्रिकेटचे आणि त्याच्यानंतर ते अचानक एका बिल्डरला विकलं गेलं त्यावेळी या फोर्टीज किंवा इतर लोक जे विरोध करत होते त्यांनी ते का बिल्डरच्या घशात घातला का विरोध नाही केला मी काम करते म्हणून विरोध पण आज किती जरी विरोध झाला तरी हे काम मी करून आणलेलं आहे लोकांना गरीब लोकांना याच्यातून फार मोठा दिलासा मिळणार आहे टमाटी कांदे बटाटे वाटून लोकांची पोट भरत नाही तर मेडिकल कॉलेज असेल किंवा एज्युकेशन असेल काही काल कोणतरी बोललं की त्यांना पुस्तकातलं एज्युकेशनचं काय नॉलेज गौरव कला केंद्र पहिला सेंट्रल लायब्ररी मीच आणली नव्या मुंबईत जर चाळीस कोटीचं चा काम होतं सेंट्रल लायब्ररीचं त्यात सर्व प्रकारची जी पुस्तकं आहेत ज्या परीक्षा होतात आहेत त्या परीक्षेला पुस्तकं वेगवेगळ्या भाषेची मिळणार आहेत काही लोक बोलतात कुसुमाग्रज किंवा ल देशपांडे मी त्याच्या बलीकरची नावं घेते ना शिवाजी चाटम आहे बाबूराव अंडाडकर आहेत अनेक कवी आहेत तुमचे माधव मा ना एका मागे त्यांच्याकडे चोरी झाली त्यांच्या काळात शरद पवार बरोबर असतात त्यांच्या किती वेळा मी कार्यक्रमाला गेले अहो कोणाला कमी लेखून आपण मोठे होत नाही तरी तुम्ही आता हे टेंडर आलेले टेंडर ओपनसारखे टेंडर तो अपलोड झालेले आहे परंतु प्रशासकीय आठळे निर्माण करून तुमच्या मरीनासारखं पुन्हा यांच्यामध्ये आठवा निर्माण केला किंवा करणाऱ्यांना तुम्ही इशारा काय देणार माझं पण आंदोलन असेल मोठं उग्र आंदोलन जर पालिका यांचं ऐकून जे दोन वर्ष काम लेट केलं त्या कामाला जर प्राधान्य मिळत नसेल तर शेवटी जनतेला घेऊन हा जनतेचा प्रश्न आहे मंदा मात्रे जाऊन तिथे राहणार नाही ना आहे ना का मंदा मात्रेचा कोण पेशंट नसणार आहे काल एकाने सांगितलं की फोर्टीजमध्ये नगरसेवक लोकप्रतिनिधी आमदार यांचेच लोक असतात पण माझा आजपर्यंत एकही फोर्टीजमध्ये मी माझ्या घरातलं किंवा माझं नातलं पाठवलेलं नाही जे पण पेशंट येतात त्यांना पाठवलेलं आहे मोठं उग्र आंदोलन असं असेल ना भूत ना, ना भविष्य या कामात जर कोणी अडथळा आणला तर मग तुम्ही काय कामाचे तुम्ही कोणाला सपोर्ट करणार हॉस्पिटलला सपोर्ट करणार काही अशा लोकांना सपोर्ट करणार विरोध करणाऱ्यांना पहिला तुम्ही केला जाऊन जाऊन साईट वर जाऊन विरोध आता तसं करू नका हा जनतेच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि हा पहिला पार्ट आहे तुम्ही ऑनलाईन जाऊन बघू शकता पण मला काढायला वेळच मिळाला नाही अडीचशे कोटी म्हणजे काय साधी गोष्ट नाही आहे काहीच काम नाही तेच काम करून देणार नाहीत मरीनाचं सहा वर्ष काम रकडवलं बेलापूरच साधी विधी करण्याचं काम आहे चार कोटीच चा। दहा वर्ष लागले कुठल्या तरी संस्थेला पाठवायचं त्या सिओ हो पत्र घेऊन हे हो काम करायचं नाही आता मुलूंची संस्था बेलापूरचं काम आमच्या गावाला बोल ना येऊन इथेच धरतो आम्ही काम होऊन देणार ना म्हणजे काय तुमच्या काय बापाच राज्य आहे का बाप येतो ही नवी मुंबई महानगरपालिका सर्वसामान्य जनतेची आहे आणि हे सर्वसामान्य जनतेचं हॉस्पिटलचं काम आहे याच्या आड जर कोण आलं तर त्याचं मग सगळा भांडा फोडल्याशिवाय बंदा मात्र स्वस्त बसणार नाही आतापर्यंत कोणत्या फायली काढल्या नाहीत मी कोविड काळातल्या काय किती लॅब मध्ये कुठे कुठे गेले सगळ्यात माझ्याकडे पाहिली काढू का कोविड ची एकतरी पाहील कोणी कोविड काळामध्ये पैसे लुटले उठल्या का असे ना शेवटी हा पैसा जनतेचा तुम्ही आम्ही टॅक्स रुपयांनी देतोय कुठल्याही पक्षाचा नेता असू दे किंवा नेती असू दे मी असू दे स्पष्ट बोलायची हिम्मत लागते हिंमत आणि ते पण तुमच्या पत्रकारांसमोर मला माहिती उन आता तुम्हाला राज्य शासनाचं आणि केंद्रशासनाचा कसा सहकार्या लाभ व्हेरी गुड याच्यासाठी मला सिडकोच आणि महाराष्ट्र शासनाचं फार मोठ योगदान मिळालं जो एकशे सात कोटीचा प्रकल्प होता जागेचा तो पन्नास साठ कोटीत मिळाला पन्नास साठ कोटी वाचले आज पन्नास साठ कोटी वाचण मला दाखवा ना या नव्या मुंबई मध्ये कोणी आतापर्यंत एक रुपया वाचवलाय का आणलाय तुमचं डम्पिंग ग्राउंड घ्या ना ब्याण्णव कोटी वाचवले मी पस्तीस एकर जागा आणून दिली असा एक आमदार दाखवा मी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं एक लाखाचं पाच काम शासकीय दाखवा आणि माझ्याकडनं एक लाख नाही आता पाच लाख घेऊन जा शिडकोची मदत झाली राज्य शासनाची झाली माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील माननीय उपमुख्य अजितदादा पवार असतील या सगळ्यांच्या मदतीने आणि शिडकोच्या पण प्रयत्नाने जेव्हा मुखर्जी साहेब होते आणि आताचे शिंदे साहेब ज्यांनी खऱ्या अर्थाने पालिकेत काम करून दिलं नाही प्रस्ताव होऊन दिला नाही आतापर्यंत मागचे जे झाले ना, ना। कमिश्नर। पर शिंदे साहेबांनी डेअरिंग करून आल्या आल्या पाच ते दहा दिवसामध्ये सगळे कुठे कुठे पेपर थांबले होते वर ते सगळे केले तर पालिका कमिशनर कैलास शिंदे यांनाही मी धन्यवाद देते आणि श्रीश आधार म्हणणार कि यांनी या आठ दिवसात विनय बनवलं आतापर्यंत काहीच केलं नव्हतं मिटिंग घ्यायचे मला खोट्या बातम्या द्यायचे आणि प्रकल्प तिथेच पडून होता या शिंदे साहेब आल्यानंतर हा प्रकल्प आलाय आणि परवा सीएम साहेबांनी सांगितलं का काम होत नाही ताबडतोब करा फाईल होऊन पडली पण करत नव्हतं कोण इतकं पेशर होत हॉस्पिटल आता करायचं नाही करा पण आचारसंहिता लागल्यावर करा आणि म्हणून एवढं लेट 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 होत गेलं हेच दिलंय ना त्याच्यात त्याच्यात काय सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल आणि रुग्णालय हॉस्पिटल म्हणजेच मेडिकल कॉलेज येणार हा पहिला टप्पा आहे तुम्ही आता ऑनलाईन जा तुम्हाला सगळी माहिती मिळेल अजून त्याच्यामध्ये काही कमी जादा त्रुटी असतील तर त्या मी आता फाईल उघडली गेली नाही कमी जादा काही त्रुटी आहेत त्या मी आता फाईल उघडून बघितल्यावर त्या पुन्हा मी करून घेणार आहे पण कमी पहिला टप्पा निघाला खूप खूप मोठं माझ्या भाग्याची गोष्ट आहे आणि इथल्या जनतेच्या भाग्याची गोष्ट आहे

सीएम सगळ्या कार्यक्रम कर आठवून रात्री आले तर जी लोकप्रतिनिधी दहा तास एका फाईल साठी बसू शकते ती काय करू शकते ते तुम्हाला आज दाखवून दिलेलं आहे मला काय फरक पडत नाही सरकार कुठल्या इथे माझ्याकडे अत्यार आहे ना माझ्याकडे आंदोलन अत्यार आहे माझ्याकडे स्वतःचा राजीनामा देणं अत्यार आहे हे जनतेने निवडून दिलेलं पद आहे मी जनतेसाठी उद्या सोडून देईन माझ्याकडे असे अनेक अत्यार देवींनी दिलेली आहेत भाला आहे त्रिशूळ आहे गदा आहे तलवार आहे देवीने मला दिलेले आहेत अत्यार तीच आहेत त्या तलवारी मी चालून आणलेलं आहे अजून काय बोला माझा प्रोजेक्ट आहे साधारणपणे जाण्याची शक्यता भविष्यामध्ये तर राज्य शासन आणि केंद्रशासनाकडून तुम्ही आणण्यासाठी काय संघर्ष असाल तिथे तुम्ही आणण्याची अपेक्षित आता राज्य शासनाने मदत केलेलीच आहे त्याच्यामुळे शिडकोनी मदत केलेली आहे आता आपल्याला सी एस आर पंड कुठल्या कुठल्या कंपन्या आपल्या इथे आहेत त्यांच्याकडे आपल्याला जावं लागेल आपल्या पालिके काय कमी आहे का हॉस्पिटलसाठी ते पैसे देऊ शकत नाही दीडशे दोनशे कोटीचे ब्रिज होतात ते उद्या तुटणारच आहे खड्डे पडणारच आहे पण आहे त्याच्यामुळे पालिकेने खर्च केले तर काय नवल नाही आहे नाहीतरी वॉटर मीटर गटर काढून पैसे चालूच आहेत हा तर मोठा प्रकल्प आहे मी जिथून आणायचे तिथून आणणारच आहे पण पालिकेनेही खर्च केले पाहिजेत डायव्हर्ट नको रोजगार आता रोजगाराच्या प्रश्नावर तुम्हाला सांगते आज हॉस्पिटल झालं नाही झालं पण चौदा पासून जर तुम्ही माझी यादी काढली याच्या पुढे कधी कुठल्याही ग्रामीण मुलाला नोकरीमध्ये प्राधान्य नव्हतं दोन लाख चार लाख पाच लाख द्या आजही आठ लाख रुपये रेट चालू आहे सिद्धेश त्याला साक्षीदार त्याची होती काढलं परत पण ठेवली आज अनेक मुलांना पण रोजगार दिलाय हॉस्पिटल झालं गावती भावती जेवढी लोक राहणार आहेत वाशीमध्ये कोणी डॉक्टर असतील वाशीमध्ये कोणी लॅब ऑपरेटर असतील वाशीमध्ये सगळ्या प्रभागाला आयोरित कोण असतील सगळ्यालाच फायदा होणार आहे लोक म्हणतात एका कोपऱ्यात का एका को तुम्ही जागा द्या भोवती जवळ जागा नाही परवा मी तुमचा प्रश्न बघितला कोणती जवळ एवढी जागा नाही म्हणून आपल्याला तुकड्या मध्ये करावं लागलं इथे सुद्धा मॅंग्रज मध्ये गेल्यामुळे दहा एकर जागा लागते या सर्व प्रकल्पाला कोण काही सांगेल बोलायला काही पैसे लागत नाही असं करून दाखवायला पैसे लागतात आणि मला कोणीतरी असा एक पेपर करून आणलेला दाखवा शासनाचा बातम्या द्यायला काय झालं मी हा ब्रिज आणला मी तो आणला नाका मी अमुक आणलं समाजाबद्दल किती प्रेम आहे काल दाखवून दिलं ना चौदा गावाला एक रुपया नाही द्यायचा म्हणून या इकडच्या समाजाचं वाटोळ लावलंच पंचवीस वर्षात आता तिकडच्या समाजाचं गरीबाच चा लावा मी त्याच्यासाठी आवाज उठवणार आहे सोमवारी सगळ्यांनी महानगरपालिकेत एक वाजता या वंदा पन्नाम जिवंत अजून सगळ्यांसाठी अन्याय होऊन देणार काल आहे ना बातमी काल लोकसत्ता मोठी बातमी आहे ती बघून घ्या या इकडे हे खुर्च्या उभे काय बोला मला मी तेच बोलतो मनोज कसा नाही आज प्रश्न विचारायला आता नाही सोमवारी आजचा हा विषय हा विषय गावात तुम्ही वाचता काय तुम्हीच वाचना देता आणि तुम्हीच विसरता बेलापूर मध्ये एवढं मोठं लावलंय ना क्रीडा भवन फोटो काढा बघा ना त्याचं मग ते कोणासाठी आहे माझी पोरं जाणार आहे का खेळायला पन्नासाच्या वयात तिथे सगळं होणार तुम्हाला लायब्ररी होणार विरुंगला केंद्र होणार तिथे क्रीडा भवन होणार तुम्ही कुस्त्या खेळा क्रिकेट खेळा जे काही खेळायचे खेळा तिथं तो पण पाच सहा एकरचा भूखंड आहे ना आता भूमिपूजन करते मी आठ दिवसात तर सिक्स फोरच मारायचे मला तुम्ही बातम्या टाका म्हणजे झालं बहुउद्देशी इमारत आहे एवढी मोठी बेलापूर मध्ये वीस कोटी दिल्या आहेत अजून शंभर ऐंशी कोटी यायचे सोमवारी या सोमवारी पालिकेमध्ये एक वाजता बोला मनोजी अरे जाय ना बोलायचं ना का नाही पुढच्या जायला सांग ना त्याला सध्या उभं राहायचंय

मी कशाला तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही प्रश्न विचारला मला हे तुम्हाला माहिती मला माहितीच नाही काय झालं कोण कमिटी बरं दुसरा मुद्दा असा मला एवढंच माहिती आहे सुपर स्पेशालिटी सेवेचा नवंबईत विचार करताय परंतु आज सद्यस्थितीमध्ये महापालिकेच्या आरोग्य विभागाचे हिंदाडे निघाले त्याचा विचार केला ना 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 बोलत ना तुम्हें। बोलते तुम्हें। ना मी कधी नाही बोलली ना। मी ना। ना। करू नये म्हणून अशी काय तुमची इच्छा आहे का मला क्रेडिट मिळू नये म्हणून इच्छा आहे का सॉरी सॉरी माझ्या इथे बेलापूरला काय आज दीड दोन कोटी रुपये मी निधी देऊन ते हॉस्पिटल मी चालू केलं नेहरू चालू केलं मी आता ऐरोलीच मीच चालू करायला जाऊ का ताई तुम्ही चालू केलं चालू केलं म्हणताय पण त्या तिथं जाऊन परिस्थिति बघितली तिथे त्यांना विचार ना ज्यांच्या घेऊन चला ज्यांच्या मधार आहे त्यांना चला आता इथं वाची चला मशीन मध्ये तुम्हाला कळेल किती डॉक्टर आहे तिथं चला आत्ता चला आत्ता जाऊ ज्या नाश्त्या घेऊन जाऊ बघा ताई आम्ही असं म्हणतो की तुम्ही सुपर स्पेशालिटी सुविधा करा नाही आमचं म्हणणं नाही परंतु ज्या प्राथमिक सुविधा नवपाई करायला मिळत नाही त्याचा विचार नाही करतो ना आम्ही असं कस माझ काळामध्ये तर सगळ्यात जास्त सुविधा मीच तर दिली तुमच्या पंचवीस हजार लसीकरण करून दिलं मी एपसी मार्केट मध्ये तुम्ही असं बोलूच शकत नाही ऑक्सिजन प्लांट दिले अम्ब्युलन्स दिला सगळं काहीतरी दिलं मी बेलापूर मध्ये तिथे मी स्वतः अजून माझं नाव नाही लागलं ते का ना कोण बोलत

तिथे इथे लागू हे माझा हक्काच असेल बेलापूर हॉस्पिटल मी बनवलं म्हणून झालं हे लक्षात ठेवा सगळ्या सुविधा दिल्या गॅस पाईपलाईन तीन वर्ष होऊन देत नव्हते अजूनही माझं नाव नव्हतं लागू मी सगळा आमदारकीचा फंड तिथे दाखवून आज बघा जा महिलांच चा किती चांगल्या सुविधा आहेत डिलेवरीच्या लोक नावं काढतात फोन करतात एक रुपया खर्च न होता आमची डिलिव्हरी झाली आता तिथे आपण रक्त पतपेडी काढतोय आई असंच असत काय कुठून आण पैसा नाही ही वेळ काय <laughs> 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 <लगी दिराथ> <laughs> तू मदत करत नाहीस ना मला काय करू मनोज हा माझा गाववाला आहे माझ्या गावाला आणि प्रकल्प मनोज माझ्या बाजूने मी कधीच त्या बोलली तुला तिकडे तू काही लिही काही विचार उलट तू लिहिल्यावर मला प्रोत्साहन येत बोलायचं परवा एस सोमवारी एक वाजता महापालिकेत आम्हाला तिकीट शंभर टक्के एकशे एक करतात दीडशे एकशे एक काय कारवाई करत नाही का असं आहे ऐरोली मध्ये जी लोक होती ती गेली तो डायव्हर्ट करतो प्रश्न मी बोलते तरी त्या प्रश्नाला महत्व देऊ नका माझ हे आहे प्रश्न तो खास डायव्हर्ट करायला आलेला आहे आहे ऐरोली मध्ये कोण राहिलंच नाही आमच्या बरोबर चोगले गेले शिवराम गेले एम गेले सुरेश गेले तमाम गेले तमुक गेले आता आम्हाला तिथे अडचण आली आम्ही काही कामही केलं नाही कुठले प्रकल्पही आणले नाहीत मग आता बेलापूर मध्ये मतदान भाजपचं दिसतंय मी आली तर मी आली लॉटरी लागली तर लागली ऍक्शन बेळावर का ऍक्शन माझीच ते लोक प्रचार करतात भाजपचा करू दे ना काम करतात कोणाला कशाला रोका तिकीट मागायचा सगळ्यांना अधिकार आहे संविधानने दिलं मीच काय तर ताज घालून बसणार आहे का कोण कोण ना कोण येणार आता किती पक्षात कोण कोण कुठे कुठे जाऊन आलेले लोक पुढे कुठे जातील ते मी कसं सांगू मी काय भविष्यकार नाहीये ना त्यासाठी मला ज्योतिष विद्या शिकावी लागेल खरंच कोण ज्योतिष असेल तर हस्त नाही तर आपण नक्की भविष्य बघू कोण कुठे जाणार आहे त्याचं तू ज्या विषयाला बोलायचं ते बोलत नाही नको ते विषय डायव्हर्ट करतोस मी मांडतच राहणार अरे उलट तू अभिनंदन करायला पाहिजे वहिनीच गावच्या किती वेळ मेले बाई जाऊन तिथे तासन तास मी कधी नाही बोलली करे तुम्हाला तुम्ही काही विचारू शकता तुम्ही हे विचारू शकता हे काम तुम्हाला मिळणार का ते काय विचारत हे काम तुम्हाला असं नाही विचारत ते विचारायला पाहिजे ना माझ्या फुकटच्या ऑफिस मध्ये बसायची मला वेळ नसते आधी मरीना बांधायला घेतला त्यावेळेस तुमच्या विरोधकांनी कोण एक कॉन्ट्रॅक्टर पाठवलं आणि त्याने त्या मरीनाचं काम भेटून टाकलं अशीच गोष्ट या कामात भी तुम्हाला वाटते का आता नाही वाटत आहे भीतीचा वेळ गेला निघून पण मी पुरून उरली खूप केलं फाईल झालीच नाही पाहिजे आचार संहिता लागू दे अमुक होऊ दे तिकडे आचार फाईले अडवल्यात मरीनाचं सहा वर्ष काम काढलं त्याच्यावर काय पत्रकार लिहितात का त्याच्यावर नाही लिहिणार सहा वर्ष काम काढून झालं त्यांनीच काम घेतलं त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरला आणि करायचं नाही आता पुन्हा रिजेक्ट करून परत काम काढायचं तसं बोलतो मी नाही तिथे येऊन करणार तुम्ही शिडकोस हे करलो मग का शिडकोला पत्र दिलं एम डी ना तुम्ही तरी करा एक कामाला शंभर कुठ फुटू माझ्या मागे लावून जायचं फिरत बसू दे माझं लक्ष डायव्हर्ट करायचं पण माझ्या आयुष्यात लक्ष डायव्हर्ट होणार नाही घरातल्या स्त्रीला माहिती असत तेल आहे की नाही मीठ आहे की नाही पीठ आहे की नाही तर मला माहिती माझ्या घरात काय आहे की नाही कोणी किती प्रश्न ज्यांना विचारत ना माझ्यासमोर बसावं ना विकास कामावरच्या मुद्द्यावर मंदा मात्रेने गेली दहा वर्ष पहिली डम्पिंग ग्राउंड आणून दिला तुम्हाला तिथे तुमचे ब्याण्णव कोटी वाचून पस्तीस एकर जागा हनुमान नगर दहा एकर जागा तुम्हाला काय वाटलं मी विसरली ग मागचं पण खूप काम केलंय ना मला काय परत पडत नाही जनता ठरवेल कोणा निवडून द्यायचं ते पार्टी ठरवेल काय तुम्ही एवढे सक्षम होते तर दहा वर्ष तुम्ही पण आमदार होते ना दोन जेटी गावाल्यांच्या का झाल्या नाहीत बनसोली आणि दिवा मी अर्धे केलेले आहेत ना कोणी नाही लिहिलं नाही लिहिलं म्हणून बोलते परत परत तुम्हाला आठवण देते आठवण काय करणार किती वेळा तुझ्या दारात जाणार किती वेळा तुझ्या तुला फोन करणार किती वेळा तू फोन उचलत नाहीस मला सांग ना कोण फोन उचलत एक लिडर दाखव फोन उचलणार काल एक मी एक उभा राहणार उमेदवार एकाकडनं फोन नंबर घेतले मी दहा फोन केले पुन्हा अजून रिप्लाय नाही आला अरे तुला उभं राहायचं ना एक आमदार फोन करते ना स्लॅब चालू आहे स्लॅब चालू आहे ओके चाल तुमचे झाले ना ओके फोके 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 सगळे